सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस जमाते इस्लामी हिंदचा एक भाग म्हणून सद्भावना मंच सोलापूरतर्फे स्नेह मेळावा व स्नेह भोजन आयोजित करण्यात आले होते. हा कार्यक्रम जमाते इस्लामी हिंदच्या ऑफिस कल्याणी टॉवर सोलापूर येथे पार पाडण्यात आला असून या ठिकाणी सद्भावना मंच सोलापूरचे अध्यक्ष अशोक आगवणे, सेक्रेटरी शफीक काझी, अहमद करीम, अहमद सत्तार, हारून रशीद, असद शेख, जमीर कुडले, राम गायकवाड, भोसले, सी ए बिराजदार, बामसेफचे बापू मस्के, ॲडव्होकेट सैफन शेख, ॲडव्होकेट सिद्धगणे, बाबासाहेब क्षीरसागर, अमोल खुने, प्रल्हाद लामतुरे, मंगलगी, जावेद शेख, सादिक दंडोती, वाघमारे, मेहबूब conductor, Nikam sir, doctor Rafiq Sayyad, Kamble sir, doctor Dhammapal Mashalkar आणि समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सद्भावना मंचाचा हा स्नेह मेळावा होता. तसेच स्नेह भोजनाचेही आयोजन करण्यात आले होते. समाजात बंधुभाव वाढावा, द्वेष कमी व्हावा हाच सद्भावना मंचाचा उद्देश हे मान्यवरांनी ठासून सांगितले. उपस्थित सर्व पाहुण्यांचा आणि समाजातील मान्यवरांचे आभार मानून अब्दुल सत्तार शेख यांनी कार्यक्रमाची सांगता केली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.